नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. आज भाजप आमदार Sanjay Kute सर आपल्यासोबत आहेत आणि आपण त्याच्याशी बातचीत करणार आहोत. सर, काल मराठा आरक्षणासंदर्भात बैठक होती आणि या बैठकीला विरोधकांनी दांडी मारली. काय सांगाल, एकंदरीत मराठा आरक्षणासंदर्भात विरोधकांची भूमिका आपल्याला काय पाहायला मिळेल?
अतिशय महाविकास आघाडी ही बेजबाबदार आघाडी या महाराष्ट्रामध्ये आहे. यांना सत्तेमध्ये येण्यासाठी वाटेल ते करण्याची, वाटेल ते किंमत देण्याची त्यांची तयारी आहे आणि त्याप्रमाणे त्यांची रणनीती ठरलेली आहे की दोन समाज एक दुसऱ्यासमोर राहिले पाहिजे आणि आपली राजकीय पोळी शेकून या महाराष्ट्रात आपण सत्तेत आलो पाहिजे, हे त्यांचे मनसुबे आहेत. त्यामुळे दोन मीटिंगला हे हजर राहिलेत. दोन मीटिंगमध्ये रिझॉल्युशन पास झाले, त्यामध्ये वेगळं आरक्षण देण्याच्या याच्यावर यांच्या सह्या आहेत. मग आज आमचा विषय आहे की मनोज जरांगे पाटील साहेब जे मागणी करतायत की OBC मध्ये मराठ्यांना द्यावं, या मागणीला पाठिंबा आहे की नाही, याच्यावर काय विचार करावा, सगळे सोऱ्यांचा काय विचार करावा, कारण महाराष्ट्रातील जनतेने तुम्हाला मॅन्डेट दिलेला आहे, तो सत्तारूढ असो की विरोधी पक्ष असो, त्या सगळ्यांना सत्तेमध्ये आणि विरोधी पक्षात विधानसभेत बसल्या, पवित्र विधानसभेत बसवलेलं आहे. त्यामुळे त्यांची अपेक्षा आहे मनोज जरांगे पाटील साहेब या सगळ्यांनी एकत्रित बसून याच्यावर तोडगा काढावा, हे अपेक्षित सुद्धा आहे जनतेला. परंतु सत्तारूढ पक्षाच्या अंगावर सगळं टाकून द्यायचं आणि विरोधी पक्षांना मजा पाहायची आणि आपल्या राजकारणाच्या पोळ्या शेकायचं, हे महाराष्ट्रासाठी दुर्दैवी आहे. आणि महाराष्ट्रातील जनता यांचा असली चेहरा जो आहे हा आता उघड झालेला आहे. आणि म्हणून मराठा समाजानं OBC समाजाची विनंती आहे की कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता आपण कुठेही एक दुसऱ्याच्या विरोधात जाऊ नये. आणि मनोज जरांगे पाटील साहेबांना माझी विशेष विनंती आहे की त्यांनी या तीन पक्षांना महाविकास आघाडीच्या स्पष्ट विचारावं की मराठा समाजाचा OBC समावेश करण्यात तुमची भूमिका काय आहे, हो का नाही. परंतु हे नाही सांगणार, हे गोलमोल करणार आणि गोलमोल करू करू फक्त राजकारण दोन समाज पेटेल कसे राहतील आणि आपली पोळी. पण महाराष्ट्र असा आहे की महाराष्ट्रातले दोन्ही समाज सुज्ञ आहेत आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं एखादी सत्ता येईल, एखादी सत्ता जाईल, सत्ता येणे जाणे चालू राहते, आज कोणी आहे उद्या कोणी आहे, परंतु महाराष्ट्र जर खराब होत असेल तर सर्व पक्षाच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी संयम पाळून दोन्ही समाजाला एकत्रित करून योग्य ती भूमिका महाराष्ट्रातील कायद्याला धरून करावी अशी आमची विनंती आहे. आणि जोपर्यंत हे त्यांची स्पष्ट पक्षीय भूमिका मांडत नाही तोपर्यंत सभागृह आम्ही चालू देणार.